2 सप्टेंबर 2025ला महाराष्ट्रातल्या ओबीसींचा घात करणारा शासन निर्णय याच आझाद मैदानावर महाराष्ट्र सरकारने दिला. ज्या आझाद मैदानावर 2 सप्टेंबरचा जो बोगस GR, फसवा GR सरकारने दिलेला आहे, त्या GRच्या विरोधातलं टोकन आंदोलन म्हणून आज शिवा संघटनेने या आझाद मैदानावर, ज्या मैदानावर GR दिला त्याच मैदानावर GR रद्द करण्यासाठीचं पहिलं टोकन आंदोलन या ठिकाणी शिवा संघटनेने आज घेतलेलं आहे.
ओबीसींचा सत्यानाश करणारा, ओबीसींच्या मुलाबाळांचं, लेकरांचं भविष्य उद्ध्वस्त करणारा GR 2 September रोजी ज्या रणभूमीतून दिला गेला, त्याच रणभूमीमध्ये त्याला उत्तर देण्यासाठी, सरकारला जाब विचारण्यासाठी आज या आझाद मैदानमध्ये प्राध्यापक धोंडे साहेब यांच्या नेतृत्वाखाली लिंगायत समाजाचा महामोर्चा जो आहे तो आज या ठिकाणी धडकलेला आहे. धोंडे साहेब हा मोर्चा टोकन म्हणून सांगतायत, फायनल मोर्चा कसा असेल याचा सरकारने विचार करावा आणि कुठल्याही परिस्थितीत 2 सप्टेंबरचा GR हा रद्द होत नाही तोपर्यंत ह्या ओबीसीचं वादळ जे आहे हे महाराष्ट्रामध्ये थांबणार नाही.